मला इथं आलं ना एकदम भारी वाटतं, त्याच्यामुळे आपण इथंच येत जाऊ कधी बी भेटायला. हा,
किती दिवस असं चोरून चोरून भेटणार आहेस मला सांग?
काय झालं तुला आता?
तीन महिने गेले अरे, सहा महिने दिले होतेस तू.
मग अजून माझं काम होत आलेलं आहे, मी तुला काम झाल्यावर सांगतो ना.
तीन महिन्यात तू काहीच नाही केलंस.
आता तुला सगळं सांगायचं का रे मी? तू आतापासूनच मला सगळं सांगायची वेळ आणली हो. काय काय सांगावं लागेल सगळं?
अरे तीन महिने राहिले ते पण असेच निघून जातील.
मी तुला सहाव्या महिन्यापर्यंत झालंय, सहा महिन्याचं आता मुदत संपली ना, त्याचे एक तास म्हणलं तरी अगोदर करून दाखवीन, पण एकदा काम झालं ना तोपर्यंत मी काय सांगू शकत नाही तुला. तू ना जास्त करायला लागली बरं का. तुला डायरेक्ट काय असेल ना, तू लग्न करायचं का एखाद्या बरं करायचं का तुला लग्न?
अरे तुझं बरोबर करायचं तुला.
तुला पाच मिनिटाची भेटी वर ज्याच्यावर लग्न करायचं, पाच मिनिटं भेट ठरवून पाच मिनिटं घरच्यांनी आणलं, हा येऊ चहा पाच आणि कर लग्न याच्याबरोबर, करणार आहे तू तसलं?
अरे मला तुझ्यासोबत करायचं, तुला कसं कळत नाहीये?
आणि मग मी म्हणतोय ना करतो म्हणून, थांब म्हणलं तीन महिने नाही तो किती आळंदी लगेच लग्न करून टाकू.
सहा महिने दिले होतेस तू, तीन महिने गेले.
हा गेले अजून सहा महिने कुठे झालेत तुला? ना ना नेमकं चांगलं चाललं ना लगेच असं असं मूड खराब करायची सवय लागली
तीन महिन्यात काय अशी तुला लॉटरी लागणार आहे? कुठनं लागणार आहे? काय होणार आहे?
तुला. सगळं का सांगू मी? माझं काहीतरी काम असेल ना, जवळ आलं असेल.
अरे माझे मलाच तुझ्याशी लग्न करायचंय, तुला माझ्याशी लग्न करायचंय ना.
हा आपण दोघं लग्न करू, तुला
मग सांग ना मला काय करणार आहेस तू?
इथून उडी हानी आणि जीव देईन, तुझ्यासाठी जीव देऊ शकतो, तू देऊ शकते का?
हो देऊ शकते मी.
हा मग तक तू उचलून मीच टाकतो तुला तिकडे.
<laughs> अरे येड्यागत नको करू.
हा मग मग तुला सांगतोय ना मी करतो म्हणून, सहाव्या महिन्यात आलो करतो मी.
नाही मला सांग तू, असं नको ना करू. अरे ऐकत जा मला.
मा मंत्रालयात काम चालू आहे, मी तिथं राज राजकारणात लोकांशी माझ्या एकदा ती काम झालं ना माझी नोकरी लागून जाईल.
हे बघ,
बस का आता?
तीन महिन्यात काम होणार आहे.
हा होईन, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चालू आहे माझं. बस का होईन का?
तोपर्यंत घरी घरी काय बोलू मी तोपर्यंत?
मंत्रालयात म्हणायचं मी, सोपं आहे काय?
अरे झाल्यानंतर सांगणार मी. आधी
हा मग जाऊ, मग अजून तीन महिने कुठे गेलेत तर आता असंच म्हणायचं तीन महिन्यासाठी एखादा course M S C I T फिम S I T करून टाक आणि कोर्स कर एखादा, मग तू तीन महिने अशी एवढा कोर्स झाले करू म्हणायचं लग्न, तर बघता बघता अशी निघून जाते. जमन का?
मला तीन महिन्यात काही पण करून मला तुला काम पाहिजे, मला बाकी काय माहिती नाही.
हा काम तू तू बी माया बरं नाही येत जा माया बरं, आपण दोघंही हेल्पटे हानीत जाऊ तिकडं.
इथं रोज चोरून चोरून भेटायला लागते, किती दिवस असं भेटणार आहेस तू सांग?
काय चोराचे लोक लोकांच्या, तुझं अठरा वर्ष पूर्ण आहे, माझं बावीस वर्ष पूर्ण आहे, विषय काय आहे? आपण मॅच्युअर येतं.
मला घरी स्थळ येतात, बाकी मला काय माहित नाही.
तुला खायला दोन भाकरी लागतात, मला तीन लागतात, मग मी काय म्हणतो का खायला आपण अन्न खातो ना.
अरे ते नाही चाललं.
मग
तू कधी काय होणार आहे मला सांग. तू मला सहा महिने सांगितले होतेस ना.
तुला असा वेल सेटल पाहिजे का ज्याच्याकडे गाडी बंगला तसला बघ. मग मग माझ्या नादी कशाला लागली, कशाला मला एवढे दिवस व्हायचं?
कर ना तू, कर ना. माझ्या घरच्यांच्या अपेक्षा आहेत तर कर ना तू.
तुझ्या बापान तरी केलं का धंदा एवढ्या लवकर तीन महिन्यात सगळं एवढं उभा करायचा?
सहा महिने दिले होते ना मी तुला.
मग सहा महिने तोंडात बोटं घालते इतक्या पुढं करून ती मस्ती मग तू करतेच तशी.
इथं पण मस्ती सुचते का तुला?
इथं लोक बघायला लागले चार चौघ मला ओळखीत येत.
ग बस, ऐकत जा जरा तू.
काय
जाऊ दे, तुला कधी सांगून फरक पडत नाही.
तुला एक सांगतो तुला एक सांगतो हिथं एकदम भारी वाटतं, एकदम फिलिंग अशा येतात. आणि तू अचानक असं ऐन टायमाला कधी विचारेन मी आता ना असं लिहून ठेवणार आहे, ही मला आता विचारणार आहे आणि मग मी तुला सांगत जाईन.
अरे पण मग मी काय करू, माझ्या डोक्यात दुसरं काही येतच नाही, सारखं तेच येतंय.
एकच
घरी घरी गेलं की ती सारखी घरी लग्नाचा विषय काढतात. तुझ्यापाशी आलं की तू काय बोलत नाहीस, मी काय करायचं?
चल आपण दोघं संगच उड्या हाणू इथून. हा चल चढ वर, तुला ढकली तो आधी मग मी मागून हाणतो.
आस
मला पवा येतो मी वर काढतो, बुडली तर गावात गेली म्हणेन मी.
तुला काय वाटत नाही का?
हा मग तुला सिरियसली सांगतोय, तीन महिन्यांनी माझं काम झालं मी तुला सांगतो म्हणून. लग्न होईन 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 तीन महिन्यांनी सगळं तुला सांगू का रे मी?
माझ्याशी लग्न करणार आहेस ना, मग मलाच सांगावं लागणार, कुणाला सांगणार आहेस?
अरे आता बाई तुला सांगितलं ना, नको रडायला लावू मला तू. येडे काय लोक बघायला लागले मला.
रड रड रड, मला सांग, पण मला काय माहिती नाही.
मी ओळखीतच नाही तुझा.
येडाय का रे तू? उठ
येडाय काय तू लग्न करायचं हट्ट करते, माझं काम नाही झालं तो की इथं मी बसा आणि तू पलीकडे बस, आपण दोघं बी असं असं ताटली घेऊन बसू.
उठ,
मग तुला कळत आहे का मी काय म्हणतोय ती?
मला आवडत नाही असलं, उठ.
आवडत नाही ना?
रस्त्यावर बसतोय तिथं माणसं बघतात येडागत.
रस्त्यावर कुठे पुलावर बसलोय मी, पुलाच्या कोपऱ्याला मी कुठं भीक मागाय बसन, तुला बसवायला लावीन मी.
उठ.
तुला लग्न माझ्याबर करायचं असेल ना तर मला नोकरी लागलं तरच कर, नाही तर करू नको लवकर. आणि लगेच करायचं असलं तर लगेच तो आता असं चल.
मग तीन महिन्यात तीन महिन्यात मला नोकरी पाहिजे.
हा आपलं ठरलंय मगाशीच, तीन महिन्यात लागली ठीक नाही तर आपण पळून जाऊन लग्न करू. पळून जायचं आहे तयार तुही?
हा हा,
हा मग चल आता चल चल की मग तीन महिन्याने तीन महिन्याने पळू मग.
आता नाही यायचं मला. हा हा, मला यायचं आता नाही, मला यायचं आता, जा तू.
हा मग आताच पळायला चालू करू. तू तू पुढं पळ, मी तुझ्या मागं पळतो. हा
नाही यायचं मला आता.
येडे काय तू?
काम धंदा कर की, पळून कशाला नेतोय मला?
मा वय पूर्ण झालेलं आहे, मी काही बी काम करू शकतो. मी भाजी विकू शकतो, मी लसूण विकू शकतो, मी जेसीबीचा ड्रायव्हर होऊ शकतो, मला सगळं येतं माहिती का?
तसल्या ह्याच्यावर सांभाळणार आहे मला तू आयुष्यभर?
का ती माणसं, अरे एका ट्रक ट्रकवाला माणूस दहा ट्रका झाल्या त्याच्या, तुला कळतं का?
तसला धंदा करत बस.
येडे का वीस लाख ट्रक धंदा म्हणते का? तुझ्या पंधरा हजार रुपये कोणी विचारणार पगाराला?
ए बाबा कर, काय पण कर, काय पण कर.
तू किती शिकली? थांब, किती शिकली? तुझं किती शिक्षण झालंय?
शिकवणार आहे का पुढं मला?
तुझं शिक्षण किती झालंय? हा शिकली ना तुला अंगणवाडीत शाळेत व भात वाटायला ठेवतो मी.
शिकायचंय मला.
ती भात वाटीत नाही का ते बाया अंगणवाडीची मॅडम करतो.
तसलं आयुष्य नाही जगायचं मला.
मग कसले पाहिजे? पस्तीस हजार पगार आहे त्यांना अंगणवाडीची मॅडम. येडी झाली काय?
काय माहित असतं तुला?
मी तुझे डॉक्युमेंट व्हेरीफाय मग अशी बी मंत्रालयात असायला पडेल आणि तू तुझं बी अंगणवाडीत काम करतो. दोघं आपण वाटाणे बिस्किट ती काय त्याची सुकडी फिकडी खाऊ.
असलं नाही करायचं, कळालं ना?
मग काय करायचं?
मग पळून जाऊन कधीच लग्न केलं असतं, असलं करायचं असतं तर.
या बायाला नोकरी लावून देतोय तरी बी म्हणा त्या अठ्ठावन्न वर्षापर्यंत.
मला नको नोकरी, मला नको, तू कर.
आणि तू काय करती? नुसतं चपात्या भाकरी कराय का?
मला नको नोकरी. हा, तुला खायला करून घालते फक्त, तू नोकरी कर.
हा
माझ्या बापाला फक्त हो म्हणू दे.
तुझ्या बापाला काय तोंडानेच हा म्हणायचं बोल का ना हा त्याला.
मग तुला काय नको का काम धंदा? कसा हो म्हणाल?
किती कामं सांगितले मी तुला, तुला नोकरी सहित माझ्या कामं सांगितले.
अरे नुसती कामं सांगतोयस, कुठलंच काम करणं झालं, बोंबलत फिरतोयस दिवसभर.
तुला सांगतो जाऊ दे,
हे असलं राहायचं, हे असलं वागायचं, काढती बैल.
चष्मा मोड ना, पन्नास रुपये चष्मा आहे तो
हाय का चष्मा? कुणाचा आहे ह्यो?
माझा, तूच.
कुणाचा आहे? कुणी घेऊन दिलाय? हा मग कुठले पन्नास रुपये हाय का चष्मा?
मग मग आता सगळं पेंट सुद्धा फेडून देईन मी तुला, तू एवढं मागायला लागलो.
सगळं चष्मा चष्मा
मग चष्मा चष्म्याच्या अवकात काढली का माझी? कुणी काढून दिला? आत्ताच काढायला लागली तू.
फेकून दे ना. चष्मा घ्यायला तरी पन्नास रुपये आहेत का?
फेकून दिलं, उद्या घेऊन देशील परत.
चष्मा घ्यायला तरी पन्नास रुपये आहेत का? आणि सांगतोय मी भाजी विकतो, ही करतो.
दहा रुपये होते ते कुठे गेले कडे?
पडलं.
जाऊन पाणीपुरी खायला घाल जाऊन मला, चल.
लाज वाटते का आता बोलायला?
लात काढू नका माहिती तू, चष्मा दे बरं तेवढा.
काय नाही देणार, मी घेतलाय.
घाल की एक पाणीपुरी राव खायला घाल की.
ग बस. दरवेळेस यायचं, पा खायला घालायचं, चष्मा घ्यायचा, हे घ्यायचं.
तू माझी ऐक ना, ऐक ना, बोट खाली कर, ऐक ना.
तू कधी मला घेणार आहेस? तू कधी घेणार आहे?
माझ लग्नाच्या आधी बायको आहेत, प्रयत्न करू नको, मैत्रीण म्हणून राहा.
तू कधी घेणार आहेस? बायकोच आहे मी.
लग्नाच्या आधी माझ्या नावाचं मंगळसूत्र घाल आणि मग म्हण.
हो. तू आधी काम कर, मी सगळं घालते.
हा करतो मी, चल
साडी घालते, मंगळसूत्र घालते, तू आधी काम कर.
बस एवढंच पाळ. जोकर नको समजू मला, दी ती चष्मा दे चल.
बघ की कसा चालतोय, कसा राहतोय.
अरे मग तू तर चष्मा दिला की मी असं चालणार कसं
अरे येडा आहे का रे तू जरा?
काय असू कधी असू दे, चल.
बधीर डोक्याचा आहे का तू जरा? तुला कळतं का रे जरा? कसलं प्रेम करतो रे असलं तू?
तुला सांगतो इतकं गार वारा सुटलं ना भारी.
मला पण लागतंय की, तुला एकट्याला लागतंय वे? मी पण चालली ना.
मी म्हणलोय मी अडून धरलं पर्वत आहे काय मी?
अरे तू
हे मी नाही म्हणलं माझी हवा दुसरी कोण सोडलेली, मी फक्त
कुठनं नशिबात पडलं हे असलं काय माहित.
तुला सांगतो. अस्टिंग आहे का चांगली का ती? हिला देऊ ती शांत वहिनी.
अरे येडा पिडा तू, येडा आहे का रे जरा? येडा आहे का तू?
येडाय म्हणून तुला, येडाय म्हणून माझ्या नादी लागली तू, तुला माहिती का?
येडा आहे का जरा तू?